छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा पद्मभूषण डॉक्टर कैलासवासी वसंतदादा पाटील चषक दोन हजार चोवीस या विद्युत जोतातील फुटबॉल सामने सुरू असून सामने अटीतटीचे होत असल्याचे प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये वाढ होत आहे सातव्या दिवशी काँग्रेस नेत्या जयश्री मदनभाऊ पाटील वहिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले यावेळेला डायमंड फुटबॉल क्लब व हैदराबाद फुटबॉल क्लब हे सामने उद्घाटन झाले यावेळी पहिला सामना नूर फुटबॉल क्लब मिरज विरुद्ध मुंबई फुटबॉल क्लब मुंबई हा सामना अटीतटीचा झाला येळी नूर फुटबॉल क्लब मिरज यांनी मुंबई फुटबॉल क्लब या संघाला बाद केले नूर फुटबॉल क्लब चार गोलने विजय तर मुंबई फुटबॉल क्लब शून्यने पराभूत झाले तसेच दुसरी मॅच डायमंड फुटबॉल क्लब विरुद्ध हैदराबाद फुटबॉल क्लब यांची पार पडली यावेळी हैदराबाद फुटबॉल क्लबने एक गोल डायमंड फुटबॉल क्लब याचे शून्य गोलंदाज पराभूत झाले नूर फुटबॉल क्लब मिरज विरुद्ध केरळा फुटबॉल क्लब केरळा या दोन टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश केला तसेच रबानी फुटबॉल क्लब नागपूर विरुद्ध हैदराबाद फुटबॉल क्लब हैदराबाद हे दोन्ही संघ देखील सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे हे दोन सामने आज होणार आहेत याची माहिती असोसिएशनचे अतिश अग्रवाल यांनी दिली नूर फुटबॉल क्लब मिरज या संघाने विजय मिळवल्यानंतर नागरिकात उत्साह वाढला होता जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते यावेळी उपस्थित नूर फुटबॉल क्लबचे मालक आझम काझी मतीन काझी अतिश अग्रवाल शब्बीर शेख जग्गू सय्यद मोहम्मद मनेर निरंजन आवटी संदीप आवटी सुरेश आवटी श्वेतभैया कांबळे शिवा दुर्वे अयाज नायकोडी मिलिंद मेटकरी तोफिक कोतवाल उपस्थित होते डॉक्टर पाटील पुड़ Uh, फुटबॉल क्षण आज मिरजेमध्ये अखिल भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा होत आहेत आणि या स्पर्धा मला वाटतं बऱ्याच वर्षांनी आज इथे संपन्न होत आहेत आणि त्याचे सर्व आयोजक असतील आपले इथले सगळे नगरसेवक असतील आणि हे फुटबॉल सामने म्हणजे गे गेले चार पाच दिवस चालू आहेत आणि जवळजवळ बावीस टीम इथे आलेल्या आहेत आणि म्हणजे कोचिंग कर्नाटक केरळ आणि कर्नाटक हैदराबाद इथून नागपूर अशा बऱ्याच टीम इथे आलेल्या आहेत त्या सर्व खेळाडूंनी चांगलं इथे प्रदर्शन केलेलं आहे आणि इथून पुढचा सामना आत्ताच एक हैदराबाद आणि मिरज हा सामना आत्ता आत्ताच आम्ही ह्याचं उद्घाटन केलं तर त्या सर्व खेळाडूंना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देते आणि सर्व संयोजकांना विशाल पाटील यांना मनापासून शुभेच्छा देते व सर्व खेळाडूंना आणि प्रेक्षक इथे ज आल्या आल्या मला समजलं की कि प्रेक्षकांचा किती इथे प्रतिसाद आहे आणि आपल्या इथले सगळेच जे ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी का काम केलं आहे त्या सर्वांनाच मी धन्यवाद देते okay.